भीमाच्या पुण्याईन तुमचं वाड सोन्याचं, भीमाच्या पुण्याईन तुमचं वाड सोन्याचं, पण निर्वाणापर्यंत भीमाचं घरट मेनाचं, पण निर्वाणापर्यंत भीमाचं घरट मेनाचं. संसारी तुमच्या झालं हिरे माणिक मोती, ट्रॅक्टर बैलगाडी झाली बागायत शेती, ट्रॅक्टर बैलगाडी झाली बागायत शेती. तुम्हासाठी खाल्लं त्यांनी अहो तुकडं पावाचं, तुम्हासाठी खाल्लं त्यांनी अहो तुकडं पावाचं, पण निर्वाणापर्यंत भीमाचं घरट मेनाचं.